तर पुढच्या वर्षी येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये काय नियोजन असणार तुमचं?
नियोजन मोठाच करू आम्ही आता.
बैलाचं नाव काय?
सावकार.
सावकार. तर शर्यत जमलेली आहे का? तिसरा गुलाल या सीझनचा. या साईडला बच्चा आणि त्या साईडला रायफल. रायफल मित्रांनो, हे बघा मित्रांनो, मोरया. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आज रामश्याम मैदान खिडकाळी. तर आमच्याच गावात शर्ती आहेत, तर आपण चाललो शर्तीत. तर बघूया तिथे कोणत्या कोणत्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर चला जाऊया. या साईडला आहे कुणाल आणि वेद. तर जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला जाऊया लवकर लवकर. समोरच आपल्या तीन बैल आहेत, तर आपण चाललो आहे अड्ड्यामध्ये. हे बघा समोरच आपल्या बैल आहेत तीन, कोणते आहेत ते तर माहित नाही मित्रांनो. तर आता चाललोय आपण अड्ड्यामध्ये. हे बघा या साईडला अशी बैले लावल्यात, टेम्पो सुद्धा लावलेले आहेत. हे बघा. तर आता आपण चाललोय पुढे अड्ड्यामध्ये. मित्रांनो आपल्याला भेटले आता विशाल पाटील. तर बैलाचं नाव काय?
सावकार.
सावकार. तर शर्यत जमलेली आहे का?
नाही, आताच बैल आणलेले आहेत.
तर आताच बैल आणलाय. तर अजूनपर्यंत त्याची एकतरी शर्यत झाली का?
नाही नाही, आताच आणले बैल, पहिली शर्यत आहे.
पहिली शर्यत आहे. तर पहिली शर्यत आहे, तर काय म्हणजे नियोजन काय आहे
नियोजन काय नाही, आता बघू अड्ड्यात जमली तर करायची. आपला घरचा सांजे दुसरा एक राजा बैल आहे.
अजून? घरचं आणि पाठीमागे आहे तो राजा.
हा,
तर तुम्हाला पहिले शर्यतीसाठी all the best.
Thank you thank you.
तर मित्रांनो हे बघा आकाशनकरांचा पक्षा ना, या साईडला आहे मारी. तर चला जाऊया पुढे, आपण दाखवतो अजून बैला तुम्हाला. मित्रांनो हे बघा समोरच अतिशय सुंदर असा बैल, फिटनेस बघा मित्रांनो या साईडला. हे बघा असे आहेत ना या साईडला. बघ कसा बैल आहे ना, ससा ना ह्यो बाम जोडी. मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल आता समोर आपला बच्चा होता, तर बच्च्याची पण शर्यत जमलेली आहे आपली. तर तुम्हाला बच्च्याची शर्यत सुद्धा बघायला भेटेल. तर आपण आता चाललोय पुढे अड्ड्यामध्ये. हे बघा पूर्ण असं मैदान भरलेलं आहे. तर चला जाऊया आपण आता सुट्टीच्या इथे. उजवी गाडी विजयी.
बा कसला पाला तर
बाबा बघ ना.
मित्रांनो, शरद आता जिंकलं. हे बघा पूर्ण जल्लोष. हे बघा आपली एक म्हणजे आपली भाऊजीची गाडी होती, घरची गाडी आहे. तर आताच विन झाल्यात. या साईडला आहे शिवराज ना त्या साईडला आहे संभा. तर आताच गाडी आपली विन झालंय ना या साईडला आहे भाऊजी आपले. हे बघा बैल पण आताच सोडलेत. हे बघा गुलाल मित्रांनो. ना कसं वाटतंय पहिली शर्यत जिंकलंय आपली भाऊजीची आणि कलिंगराव जोर.
लय भारी वाटतंय.
ऋतिक ऋतिक अरे बघित ना
अरे बॅग घे मोठं सनस्क्रीन लावून नेलेस तू. निविया सनस्क्रीन
मस्त कलिंगराची काप आता
ती तरी दाखव दे.
दात घासू घ्या. जिंकले असा शर्यत जिंकल्या बरा वाटणार. हे बघा ना, हे बघा या साईडला आहे पक्षाना, त्या साईडला आहे मारी. तर शर्यत जमले आहे. तर गाडी आता चालली आपली पायथ्यावरती. हे बघा आणि बैलाच्या मागे रोहित.
आणि रोहितनी इमल घालेला आहे पंचवीस वाला.
तर शर्यत कोणची जमले? <laughs> बदलापूरवाल्यांची शर्यत जमले.
बदलापूर वाल्यांची.
तर गाडी आपली चालली आता पायथ्यावरती. हे बघा खूपच पब्लिक. या साईडला आपला मयूरदा देखील आहे आणि छोट्यादा. तर चला जाऊया मित्रांनो.
आज आमची तिसरी शर्यत आहे.
तर ही तिसरी शर्यत आहे आता,
लगेच दोन शर्यती जिंकलो आम्ही.
आता ही तिसरी. तर चला जाऊया पुढे आपण. कुठले आताच हे बघा
बच्चा
बच्चा नाही रे, मारी आणि पक्ष आहे मित्रांनो डावे साईडून.
उजवी बाई आमचा बच्चा.
हे बघा
वाकलं तैमान.
तैमान यो ले बैल Shivraj.
Jatin Mhatre.
हे बघा मित्रांनो, एक गुलाल झालाय, आता दुसरा चाललाय आता पायथ्यावर. आपले मित्र आणि हे बैला कुठे आहेत रे?
बाजूला दोन जतीन
गाडी आलाय मित्रांनो,
ना ना
गाडी येणार आहे बच्चाची आणि रायफल आहे. तर आता गाडी लागलेली आहे, तर आपली गाडी येणार आहे आता थोड्याच वेळात. तर मांडलेली आहे गाडी, हे बघा लवकर येईल आता. आम्ही आलो अंडापाव खायला, लागलेली भूक आम्हाला.
ते तुम्हाला उपवास उपवास आहे की नाही रे?
हे आज थर्टी बस आहे, कसला उपास बघ.
प्युअर व्हेज माणसं.
अंडी फ्राय केल्या की तल्ल्यान काय विषय अंड्यांचा,
मिक्स मिक्स
कशी चटणी विटणी लावी बघ, मीठ मसाला मारून जर सिद्ध्या जे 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 खा.
जायला ना जास्त चालेल, माझा जाते.
हो ही लागलेली आहे आपल्या बच्चाची, बच्चाने रायफल आहे. आणि हे बघा पब्लिक या साईडला.
बच्चा.
गेला मित्रांनो.
शर्यत हा आज चाललेल्या शर्यतीत उभे धन्यवाद.
आलोय आपण आता. तर या सीझनचा बच्चाचा तिसरा गुलाल आहे. ते बघा या साईडला जल्लोष पूर्णपणे. आणि बघू शकता वेद संचा बच्चा आणि वेदची खुशी मित्रांनो. हे बघा बच्चा तिसरा गुलाल या सीझनचा. या साईडला बच्चा आणि त्या साईडला रायफल रायफल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मोरया मित्रांनो बच्चा बघू शकता. आपल्याच गावात मध्ये जिंकलेला आहे, खिडकाळी गावामध्ये, रामश्याम मैदान खिडकाळी या गावामध्ये जिंकलेला बच्चा ना वेद. हे बघा या साईडला. तर आता बैल सोडतात आणि या साईडला का पक्षा विन झालाय. हे बघा रोहित भाईचा बैल जिंकलेला आहे. तर दादा हा बैल कोणता आहे? बैल कोणता आहे हा?
हा देसाईचा
देशीचं नाव काय बैलाचं?
शंभू.
शंभू. हा या साईडला आहे पक्ष आणि शंभू आणि पैसा आणि शरद जिंकलाय.
पक्षावाल्याला यायचं रे मेन पक्षावाला मालक मालकाला यायचं.
तर काय वाटतं मला, कसं काय
कसं वाटतं सांग गुलाल घेतल्याबद्दल तुला आज?
रोहित आणि लाजतोय. तर या सीझन मधला कितला कितवा गुलाल होता रोहित? दुसरा गुलाल होता. तर पुढच्या वर्षी येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये काय नियोजन असणार तुमचं?
नियोजन मोठाच करू आम्ही आता.
नियोजन तर मोठं असणार ना. या साईडला दादा तुमचं नाव काय आहे?
चेतन.
चेतन. तर हे जिंकली विजेता गाडी आहे या सीझनची. धमाका. गाईज आता आम्ही आलो आता तिकडून अड्ड्यावरून इकडे. आमची गाडी इथे पार्क केली ती. तर घर पण आमचं गावातच आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर कोणी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज.